पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील Maharashtra धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणारा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस नुसार ठराविक प्रमाणात कमी क्षेत्रफळ असलेल्या जमिनींची खरेदी विक्री कायद्यानं प्रतिबंधित होती. या पार्श्वभूमीवर एक जानेवारी एकोणीसशे पंचवीस पर्यंत शहरी भाग गावठाणपासून दोनशे मीटर पर्यंत आणि विविध प्राधिकरणांमधील भागात झालेले सर्व तुकड्यांचे व्यवहार मान्य करण्यात येणार आहेत. अशा प्रकारे एक गुंठ्यापर्यंत जमीन व्यवहारासाठी तुकडेबंदी कायदा रद्द केला जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी विधानसभेत केली. याबाबत सदस्य अमोल खताळ यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या सूचनेचा चर्चेदरम्यान सदस्य जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, प्रकाश सोळंके, विक्रम पाचपुते, अभिजित पाटील यांनीही उपप्रश्न विचारत सहभाग घेतला.
मंत्री महोदयांनी खूप सुंदर निर्णय घेतलाय, त्याबद्दल अभिनंदन. परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय. म्हणजे एस ओ पी करत असताना आज काय झालंय की तुकडाबंदी कायदा होता, परंतु सगळीकडे लाख रुपये, पन्नास हजार, दोन लाख घेऊन, म्हणजे माढ्यातले तर आमच्यातले दोन पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं पन्नास हजार दिल्यावर खरेदी करतो का, आणि तिथून बदली होऊन गेली. ही जी प्रकार आहेत ह्या एस ओ पीतनं परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतोय, गावाच्या कडेला दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर, पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्या असतील. आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं, नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत, मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे. मग ह्या एस ओ पीमधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं, ही एजंट चालू होणार, ह्याच्यावरनं अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय, तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको, नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल. आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन.
नाही, अ, माननीय, एवढंच सांगतो मी, धावाला लावायचं पाय बांधून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे. एस ओ पी एवढी चांगली करू की दलालाला दलालीच करता येणार नाही, एवढी चांगली एस ओ पी करून देऊ.